वसई पूर्वेकडील नायगाव परिसरातील नवकार इमारतीत मंगळवारी अत्यंत दुःखद आणि हृदयाला चटका लावणारी घटना घडली आहे. अवघ्या चार वर्षाची अन्विका प्रजापती या चिमुकलीचा बाराव्या मजल्यावरून खाली पडून मृत्यू झाला आहे. खेळता खेळता घडलेला अपघात इतका अचानक आणि दुर्दैवी होता की संपूर्ण परिसर सुन्न झाला आहे. नमस्कार मंडळी, मी उमेश शेटनारे, तुम्ही पाहता विदर्भ लाईव्ह. अन्विका आपल्या कुटुंबासह नवकार इमारतीत राहत होती. त्या दिवशी नेहमीप्रमाणे ती घरात खेळत होती. खेळता खेळता ती दरवाजाजवळ आली. याच वेळी तिची आईही दरवाजाजवळ आली होती. तिने अन्विकाला उचलून घराबाहेर ठेवलेल्या एका चपलांच्या लाकडी स्टँडवर बसवलं. हे सर्व अगदी रोज जसं होतं, पण काही क्षणांनी आयुष्य बदलून गेलं. आई तिच्या पायाजवळ असलेल्या वस्तू उचलण्यासाठी खाली वाकली आणि हा क्षण अन्विकासाठी काळ ठरला. अन्विका खेळता खेळता स्टँडवरून उठली आणि तेथील खिडकीजवळ गेली. खिडकीच्या कठड्यावर चढताना तिचा तोल गेला आणि ती थेट बाराव्या मजल्यावरून खाली पडली. हा क्षण इतका वेगाने घडला की आईने तिला पकडण्यासाठी पुढे झेप घेतली, पण तोपर्यंत फार उशीर झाला होता. ही संपूर्ण घटना इमारतीत लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. त्या फुटेजमध्ये दिसतं की आई अन्विकाला सावरायचा आटोकाट प्रयत्न करते, पण तिच्या डोळ्यासमोर तिची मुलगी दुरून गेल्याचे पाहून ती तिथेच आकांत करत बसते. ती जोरात ओरडून इमारतीतील इतर सदस्यांना बोलवते. आईचा आकांत आणि तिचा चेहरा, त्या क्षणाचा आक्रोश सर्व पाहणाऱ्यांचा काळजात धस्स करत आहे. घटनेनंतर काही क्षणातच इमारतीतील रहिवाशांनी खाली धाव घेतली. अन्विकाला गंभीर अवस्थेत तात्काळ वसईतील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र डॉक्टरांनी तपासून सांगितलं की रुग्णालयात आणण्यापूर्वी तिचा मृत्यू झाला होता. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. अन्विकाच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तिच्या आईवडिलांची अवस्था फारच विचित्र झाली आहे. घराच्या दरवाजातून बाहेर डोकावणाऱ्या खेळकर मुलीचा चेहरा आता फक्त आठवणीत उरला आहे. नायगाव पोलीस ठाण्यात याबाबत अधिकृत नोंद करण्यात आली असून पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज आणि इमारतीतील अन्य तपशिलांची चौकशी सुरू केली आहे. या घटनेत कोणतेही दुर्लक्ष वा निष्काळजीपणा झाला आहे का हे पाहण्याचा पोलीस प्रयत्न करत आहे. या प्रकारातून एक महत्त्वाचा धडा मिळतो. लहान मुलांवर काही क्षणासाठी सुद्धा दुर्लक्ष झालं तरी त्याचे परिणाम गंभीर ठरू शकतात. घरातील उघड्या खिडक्या, बाल्कनीतील कमी उंचीचे कठडे अशा गोष्टी पालकांनी अधिक सजगतेने पाहण्याची गरज आहे. अन्विकाची ही दुर्दैवी घटना समाजाला सावध करणारी आहे. तिचं कोवळं आयुष्य पुन्हा परत येणार नाही, पण अशा घटना भविष्यात टाळण्यासाठी ही एक जागृतीची साथ ठरावी हीच अपेक्षा.